आजोबा कुठला आहे तुम्ही? कुठला आहे म्हणलं?
सकल
मग थंडीत कुठं फिरता इकडं पंढरपुरात आलाय तुम्ही?
चाललं
खाल्लंय का काय?
काय करू काय
नाश्ता करता का? चला या, सांगतो तुम्हाला. तिथं बसला होता तुम्ही मागा बसणं.
बरं
हा या इकडं. चाला येतंय का?
येते.
ब बसायचं, मी आणतो काय तर. रात्रभर कुठं होता?
स्टँडवर
स्टँडवर झोपला होता. तिथं बसा, मी खायला आणतो काय तर तुम्हाला. का तिकडे येताय नाश्ता करायला? चाला येतंय का तुम्हाला?
हो हो
हा गाव कुठलं म्हणलं?
शंकर
शंकरगाव. इथं कसं काय सकाळ सकाळ?
काय कधी कधी
कधी कधी कसं का घरनं आला बिला सोडून?
कवाच नाही असं.
असं कसं असतंय आजोबा?
हां
थंडी कसली पडली, तिथं बसलाय तुम्ही, मोडा घालून बसला होता हो.
होय
हा हा मी आणतो काय तर तुम्हाला खायला. काका पार्सल देता का नाश्ता?
हो देतो.
द्या की जरा. काय काय आहे नाश्त्याला?
शिरा आहे, उपीट आहे, कांदा पोहे आहे, दालचा राईस आहे.
बरं बरं, एक काय करा, उपीट द्या एक प्लेट.
अहो चार आयटम गरम आहेत म्हणलं, ताजे आता आले.
हां हां द्या द्या
काय ते उपीट देऊ?
द्या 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 जरा अर्जंट आहे.
उप उपीट देऊ ना?
हां द्या द्या.
एक बास का?
बस एक प्लेट आहे ते, दोन दोन द्या.
दोन उपीट आणायची, त्याच्यात प्लेट व्यवस्थित गरम गरम आहे ना हे.
हां हां का किती दर
चाळीस.
आजोबा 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 काय थंडी पडली मरणाचे. बघा आजोबा, उपीट आहे, गरम आहे जरा, थोडं गार झाल्यावर खावा ते.
बरं बरं
ही जरा पिशवी तुम्हाला. घरच्यांचा काय नंबर बिंबर आहे का? मोबाईल नंबर आहे का घरच्यांचा?
नाही
मग कॉन्टॅक्ट कसा करायचा, फोन कसा करायचा त्यांना?
तसलं फोनचं आम्हाला काय कळत नाही. आम्ही फोन आम्ही पाळला आम्ही पाळत पण नाही फोन, त्याने आम्हाला कळत नाही.
तुम्ही काय घर सोडून बिडून आलाय काय? तसं नाही, घर सोडून घरच्यांनी बाहेर काढले का तुम्हाला?
नाही, तसं काय नाही.
मग असं एकटं फिरणं म्हणल्यावर अं, असं कसं असतंय? हा,
त्यातलं आम्हाला काय कळत नाही फोनचं. आम्ही घरी फोन पाळला नाही.
तसं नाही म्हणत मी हो. मी तुम्ही घरनं कसं काय आलाय म्हणतोय मी.
हा, येतो कधी कधी इकडे, दमा दमा फिरत आता कवा.
असं पण अं, किती वाजले ते आता? सात वाजले ते आजोबा सकाळच्या. तुम्ही रात्रभर स्टँडवर झोपलाय म्हणताय.
हां, छान बसलो होतो. आता आलो असं.
आता माघारी कधी जायचं?
आता जाय.
मग इकडं कोणी आलता ह्या बाजूला?
इकडे येतो कधी कधी असं.
कधी कधी म्हणताय तुम्ही, काय सांगणार नाही तुम्हाला. घरच्यांना फोन सांगितलं असतं फोन करून तुम्ही इथं आहे म्हणून. आधार कार्ड काय आहे का तुमचं?
आहे.
दाखवता का मला? असं कसं तुम्ही रात्रभर स्टँडवर झोपलाय, सकाळी इथं मोडा घालून बसला होता, थंडी कसली पडली,
आहे
घरनं आलाय म्हणताय. खाल्लं होतं का काय? काय खाल्लं होतं का सकाळपासून, रात्रीपासनं?
आता घरनंच काय, आता काय, आता इथलं खायचं आता. आता घरातलं काय.
कशाचं खायचं आजोबा? बघू मला दाखवा बरं जरा बघू. खाडे म्हणून धोंडीबा खाडे म्हणतंय.
हां, शंकरगाव.
मनोहर, तुमचं नाव काय? मनोहर का?
बरोबर. तालुका पडतो.
शंकरगाव म्हणतंय की बा आजोबा.
तालुका पडतो.
मग शंकरगावचं आहे की तुम्ही?
हां, शंकरगाव.
शंकरगावचं मग कसं हो असं इकडं आला, जवळच आहे तुम्ही. हां,
काय
असं कसं असतंय? फोन नंबर आहे का घरचा कोणाचा?
अहो, नंबर त्याचा आम्हाला काय कळत नाही हो. आम्ही फोन आम्ही फोन पाळतच नाही, आम्हाला त्याचं कळतच नाही काय.
मग घरचा कोणाचा चिठ्ठीवर लिहिलेला आहे का नंबर? बर,
हां, शेजार पाजारी फोन येते ना.
असं कसं असतंय? आता कॉन्टॅक्ट कसा करायचा?
काय नाही.
हा, दुसरं कोण ओळखीचं आहे का? सुस्त्याचं कोण ओळखीचं आहे का?
कुठलं सुस्तातलं
सुस्त्यातलं? हां,
आहे ते जुन्यातले आहे ते, तिथं आम्हाला काय ओळखत नाही.
जुन्यातली?
जुन्यातले आमच्या वयातले गेले काय काय.
गावचं कसं?
तुम्ही पण सुस्तच आहे काय?
बरं ते खावा. मी सुस्त्याच आहे आजोबा.
बरं बरं, सुस्त आहे.
मी सकाळी आलतो, माझं काम होतं, तुम्ही तिथं मोडा घालून बसला होता, मला दिसला होता तुम्ही. विचारावं तर म्हणलाय कुठला आहे तुम्ही?
सुस्त सुस्त तुम्ही कुठे?
मी कदमाचा आहे, सुस्त्याचा.
कदम.
हां, तू माघारी कधी जाणार मला सांगा आता.
सुस्त चव्हाण, ते हरदास चव्हाण ते होते ना पहिले.
होय, होती की. हां, तुम्ही माघारी कधी जाणार?
ते बघा. माझा जातो ऊन पडले
गावाकडे तर जाणार आहे का?
हां हा गावात जातो आमचं कुठं जातो मग कुठे घरी आम्ही दोघंच आहे, म्हातारी मी दोघं.
गावाकडे तर जाणार आहे का? घरी कोण कोण असतं तुमच्या? घरी तुमच्या दोघं कोण? लेकरबाळ कोण नाही का?
मग तुझ्यासाठी आहे ते पोरं, पण ते आम्हाला काय बघत नाही ते.
हां, म्हणून तुम्ही आला इकडं, असं झालेलं आहे. तरी म्हणलं असं कसं काय करताय तुम्ही?
काय काय ते आम्हाला बघत ते वाहिले ते लांब सोडून नाही ते कोण.
वाहिले जरी असतं त्यांचं तुमचं सांभाळून तुम्हाला क कर्तव्य आहे त्यांचं. तुम्ही सांभाळलं नाही का त्यांना? असं कसं असतंय आजोबा?
तुम्ही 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 काय मिळवून ठेवलं म्हणते
असं कसं असतंय? मिळवून कसं ठेवायचं? तुम्ही काय मिळवलं म्हणा आता?
आता ते बी बोलू ते बी बोलू मिळवून तुम्ही आता उगं भांडणार काय काय करायचं आता?
मिळवून काय ह्यांना इस्टेट द्यायची होती काय मिळवून?
आता उगं आडवं तडत बसले मी.
असं
भाकर सुखाने खायचं आमच्या अंगी लागत नाही, काय करायचं असं झालं तसं झालं.
कशाचा आजोबा काय
आम्ही एवढं मिळवलं, तुम्ही काय मिळवलं तर
तुमच्यामुळे ती येते का त्यांच्यामुळे तुम्ही?
त्यांना म्हातारी झालं आम्ही काय काय बोलते ती मिळून म्हणजे आपल्याला बोलला
असं कसं असतंय? बरं तुम्ही थांबू नका, माघारी जावा. ती ती खावा तुम्ही आता.
आपला आपला आम्हाला बोलू सुचत नाही बघा. काय आता आम आमचं नशिबात काय नाही तर काय करू आता?
हे असं कसं असतंय आजोबा?
लोकांमुळे जमिनी घेतल्या त्या हे हे केले अमकी केले ऊस लावले तर आमच्या हातनं काय झालं ना, आम्ही काय करावं? तेव्हा आम्हाला आठाने रोजगार होता. आम्ही आम
होय, बरोबर आहे की. तुम्ही कष्ट केलं म्हणून तर एवढं सगळं आलं की. आणि तुम्ही सगळं विकलं असतं तर काय करायचं होतं मग?
आमच्या जमान्यात आठातून आम्ही काम केले बा.
ही अशी चुकतंय मग ह्या पिढीचं, चालू पिढीचं. ह्यांना सगळं आयतं पाहिजे.
हां
बरं असू द्या, ती खावा, थंड झाल्यावर खराब होईल ती.
हो म्हणजे खातो खातो
ही तुमच्या हातात धरा जरा. पैसे आहेत का जवळ? हे हातात धरा तुमचे. पैसे आहेत का?
हाय ते पैसा आहे ते.
थांबा, काय करू नका.
अहो नका साहेब, राहू द्या, मला कशाला पैसे देताय?
असू द्या बाबा, हे धरा
अहो नका, जाऊ नका नका.
धरा, ही एवढंच आहेत माझ्यापाशी आता. आणि ती घरी जावा, इकडं बाजू फिरू नका अजिबात कुठं सुद्धा.
अहो लय लय कनवाळ माणसं तुम्हाला मला लय भेटते जावं का वाटेला चाललं हाका मारून पैसे देते.
असू द्या, काय नसतं आजोबा, हीच गोष्टी असते त्या. बाकी काय घेऊन जायचं का सोबत सगळं?
अहो तेच नाही घ्यावं का जन्मात ही जन्म एकदाच येतो यावं, पुन्हा नाही.
तसंच असतं. जेवढं लोकांसाठी करेल तेवढं कमी जाईल आपल्याला.
बाबा जन्म ही माणसाचा जन्म आहे. माणसानं माणसाला उतरून कधी बोलू नये.
तसंच असतं.
गरीब असू द्या, भिकारी असू द्या, ते बी माणूसच आहे.
असू द्या, असू द्या, ती नीट ठेवा पैसे, तेवढं आहेत माझ्याकडे आता.
मग आमच्या घरचे
असू द्या, नीट ठेवा ती.
असं काय ठेवतो
हां, आणि घरी जावा, दुसरीकडे कुठं जाऊ नका अजिबात.
नाही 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 खावा की खातो की जरा गरम आहे खातो.
ती ती खावा ती, आणि म्हाताऱ्याला घेऊन जावा खायला जाताना. म्हाताऱ्याला काही तर खायला न्या जाताना.
मग आता देतोय काय?
हां, जाऊ का मी?
हो बरं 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 या.
काळजी घ्या.